चाललं ना? नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात. आज या ठिकाणी आपला जो डोंगरगाव हा जो मुख्य मार्ग आहे 48 क्रमांक डोंगरगावाच्या या गावाजवळ आहेत. आणि आपण सर्वांनी बघितलं असन हा रोडवर हे जे झाड आहेत तर या झाडाला आपण बहावा असं म्हणतो. तर काही जे आहेत तर याला पिवळा झुंबर देखील म्हणतात. आणि मित्रांनो, ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर असं या झाडाचं या ठिकाणी रूप आहे आणि पिवळे असतात, याला कुठल्याही प्रकारचे पानं वगैरे नसतात. आता आपण सध्या बघू लागलो त्याला अशा प्रकारचे पिवळे या ठिकाणी फुलं आलेले आहेत कळ्या आणि अतिशय सुंदर दिसतं. आता त्याची जे ते पानझड वगैरे 100% झालेली आहे. मात्र मित्रांनो, प्रकृतीचं आणि ह्या झाडाचं जे आहेत तर मार्च एप्रिल महिन्यामध्ये जर हे झाड या ठिकाणी चांगल्या प्रकारे बहरलं तर त्यावर्षी चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडतो असं देखील काही लोक म्हणतात. आणि या ठिकाणी यावर्षी हे झाड मार्च ते एप्रिलमध्ये या दरम्यान या झाडाला खूप बहरलेलं होतं. मी स्वतः या ठिकाणी बघितलं, अनेक लोक येतात आता बघतात. खूप छान असे हे झाड आहेत आणि घरासमोर खूप शोभा देखील आहे, सुंदर दिसतं. आणि रात्रीच्या वेळेला हे झाड जे अतिशय दुरून या ठिकाणी लक्ष वेधून घेतं आणि येणाऱ्या जाणाऱ्याचं देखील लक्ष वेधतं. खूप छान झाड आहेत. आणि आता या झाडाच्या या ठिकाणी मी बिया संकलन करण्यासाठी याच्या शेंगा या ठिकाणी जमा केलेल्या आहेत आणि आपल्याला कुणाला पाहिजे असल्यास माझ्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, हे झाड खूप छान आहे. आपल्याला पावसाचा अंदाज या झाडामुळे कळतो. आणि या ठिकाणी जे झाड आहेत ते देखील मावशीने मला सांगितलं की ज्या ज्या वर्षी दुष्काळ असतो ते या झाडाला 20-25 वर्ष झाले, मात्र त्या वर्षी याला फुलंच आली नाही. आणि गेल्या 2-4 वर्षापासून पाऊस चांगला आहे तर या झाडाला या ठिकाणी मार्च एप्रिल महिन्यामध्ये खूप सुंदर ते झाड दिसतं, फुलं येतात आणि खूप बहरतं असं त्यांनी सांगितलं. आणि मी देखील ही माहिती जे जुने व्यक्ती आहे त्यांच्याकडनं ऐकून आहेत. तर मित्रांनो, हे बिया जर कोणाला पाहिजे असतील तर आपण लावण्यासाठी मला संपर्क करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.